हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी माझ्या सगळ्या सबस्क्रायबर आहेत त्यांना मी सगळ्यांना माझ्या क्लासची ओळख करून देणार आहे. ती माझी बाळच आहे, तर माझ्या सगळ्या स्टुडंटशी मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. देते माझे सगळे छोटे छोटे स्टुडंट, बाजूला खूप किलबिल किलबिल आवाज येतोय, त्यांचाच आवाज आहे. तर बघा, तर कसं वाटतंय आपलं यूट्यूबला आता तुम्ही लोक कधी ना कधी नेहमी नेहमी दिसणारच डान्सच्या निमित्ताने. तर काय वाटतंय तुम्हाला ते मला आता सांगा. हां चला, पहिले सगळ्यांनी एकेकाची नावं सांगायची आहेत. आणि गाईज, काही मुली नाही आल्या आहेत कारण एक्झाम्स आहेत, तर त्याही जेव्हा जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला मी त्यांची ओळख करून देईन, ज्या काही आल्यात नाही आहेत, छोट्या मोठ्या सगळ्या माझ्या विद्यार्थिनी. तर चला, येस बाळा बोल, नाव सांग. धनश्री, खुशी, आनंदी, आरुषी, कायरा,
खुशी, आनंदी, आरुषी, कायरा, तिशा,
ओकुबाई,
सायरा,
सायरा, युती, हर्षाली, कोण, हंतिका.
युती, हर्षाली, हंतिका, हंतिका,
<laughs> हे किती गोड आहे बघा.
भावना,
भावना. <laughs>
प्राची, वैष्णवी, विदिका.
भावना इतकी सिरियस क्यों आहे तू? आम्ही भावनाला नेहमी सांगतो, भावना मराठीत बोल, मराठीत बोल. बघा किती लाजते बघा, पण भावना कधी मराठीत बोलत नाही. तर चला, झालं तुमच्या गप्पा. तर काय आता काय बोलायचंय? हा बोला, काय झालं? असं वाटतंय आजच्या ठळक बातम्या. हा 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 ही तर एक आहे ना, ही ही हे हसी के फवारे आहे क्लास मधला काहीच.
हाय गाईज, या आमच्या मिस आहे, पण आमच्यासाठी मिसच्या आधी आमच्या आई आहेत.
हा अगं बाई, thank you. <laughs> हे मला माहितीच नाही. हा येस रिद्धी, हाय.
आम्हाला आमचा डान्स क्लब आमचा डान्स क्लास आम्हाला खूप आवडतो. आमच्या डान्स क्लासला दोन वर्ष पूर्ण झालेले आहे.
मला असं वाटतंय का तू का प्रॅक्टिस केली आहेस, काय वाचून आली आहेस? <laughs> हा आता तुझं तू तर हो, तू तर नक्कीच वाचलं असणार काहीतरी किंवा लिहिलेलं असेल. हा बोल बोल बाई बोल. झालं, संपलं, टाइम संपला.
आमच्या मिस खूप चांगल्या आहेत आणि ते आम्हाला वेगळ्या वेगळ्या वेगळे डान्स फॉर्म शिकवतात आणि ते पण खूप चांगले शिकवतात.
अगं बाई, मग कधी तुला मारलं का मी? अच्छा हा येस, क्लासमधली मोठी विद्यार्थी. <laughs>
आम्हाला आमचा क्लास आणि आमच्या मिस खूप आवडतात आणि आमच्या सर्वांसाठी आमच्या मिस सर्वस्व आहे.
अगो बाई, बापरे. बघितलात? मला असं वाटतंय यांनी हे सगळं आधीच प्रॅक्टिस केली आहे, हे तर एक नक्की असणार, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, मी ह्यांना अजिबात जबरदस्ती केली नाही तर तुम्ही असं बोला तसं बोला, ह्यांनी यांच्या मनातलं आहे ते बोलले बोललेत ना. ए खरं सांगा ना, तर जाम मारेल तुम्हाला.
सर्व आम्ही केलंय.
आम्ही केलंय, आम्ही केलंय आमच्यावर, वा वा वा. आणि आता हे बघा ह्यांचं बघा. हा बोला. ओगो बाई, हे पण होतं का? <laughs> Thank you thank you thank you. अशीच आमची, मी ऍक्च्युली मी ह्यांच्याबरोबर जेव्हा मी डान्स शिकवते तेव्हा ह्यांच्याबरोबर मी एक टीचर म्हणूनच असते, आणि जेव्हा मी ह्यांना ब्रेक देते तेव्हा ह्यांना असं माझ्या ब्रेकचा एवढा फायदा घेतात ना, पण असू दे, नेहमी अभ्यास अभ्यास एके अभ्यास, आणि किती थोडा वेळ एक तासासाठी त्या येतात क्लासला, पण त्यांचा तेवढाच विरंगुळा होतोच. तर बघा आता ह्यांचं काहीतरी चाललंय, काहीच पण बोलतील वैतागले यार. हा <laughs> <laughs> बाप, आता ह्यांना मी छपॅक देईन. उठा आणि प्रॅक्टिस करा. छपॅक छपॅक. कुठे आहेस तू श्रीषा? तू कुठे आहेस? इकडे. कुठे आहेस तू? शेंड्या बघ हिच्या. आणि ही कायरा, अगदी सायरा, सॉरी कायरा, कायरा, कायरा ही आणि सायरा अगदी स्पष्ट वक्तेपणा या एवढूशा लहान मुलीच्या वयात आहे बघा.
सायरा काय नाही.
हा, तर मग सायरा, किती डान्स शिकलेस तू?
एक, दोन, तीन.
कुठला मग तुला येतो, जमतो का तुला डान्स?
जमतो.
नक्की? चल काय पण.
खरंच जमतो.
तू काय करतेस? कधी केलंस तू डान्स? मला करून दाखवलंस नाही?
नाही.
मग
येतो मला तरी.
मग मम्मी घरी काय विचारते तुला?
आई विचारते की आज कोणता डान्स शिकवला, तुम्ही करून दाखवतो.
अच्छा, मग तू दाखवते करू? मग आवडतो आईला?
दाखवते. आवडतो.
चल काय पण.
अरे खरंच आवडतो.
कधी मला तर आई बोलली नाही.
नाही, मग आई आई जेव्हा काम करत असते मी गाणं लावते, मग डान्स करते.
अच्छा, आई लावते गाणं. मग तू सांगते त्या गाण्यावर तू करते का मी शिकवलेलं करते?
तू शिकवलेलं करते.
हा, अच्छा.
हा.
तुला गोड बाळ, हा <laughs> गोंडस, अगदी गोजीरवान असं बघा. आणि या सगळ्या बघा. हा गो बाई, युती बघा. अगं युती, मी तुला पकडत नाहीये. हाय. चला बस झालं.
तर कसा वाटला माझा डान्स क्लास तुम्हाला? आवडला असेल ना तर छानशा कमेंट करा आणि आवडला असेल तर.